तसा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा एक भारदस्त आवाज आहे. लातूर किल्लारी परिसरामध्ये भूकंपाचा धक्का बसला त्यावेळी पवारसाहेब मुख्यमंत्री होते. सकाळी टी व्ही लावला तर पवारसाहेब महाराष्ट्राला उद्देशून संदेश देत होते. संदेश या स्वरूपाचा होता. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
कालच्या पहाटेला लातूर आणि किल्लारी तत्सम परिसरामध्ये भूकंपाचा प्रचंड अशा स्वरूपाचा जो धक्का बसलेला आहे, प्रचंड अशा स्वरूपाची जी हानी झाली त्या हानीची शहानिशा करण्याचं काम हे सरकारी पातळीवरून सुरू झालेलं आहे. मला सकाळी बारामतीहून फोन आले, दूध पाहिजे का, भाजी पाहिजे का, तत्सम काही पदार्थ पाहिजेत का, अशा पद्धतीचा जो मदतीचा ओघ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात नाही संपूर्ण जगात सुरू झालेला आहे. हॉस्पिटलचे प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, अशा पद्धतीचे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री या नात्यानं माझं आव्हान या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा जसा आवाज आहे तसा आपल्या भारताचे माजी पंतप्रधान आदरणीय अटलजी यांनी पंचवीस वर्षापूर्वी गीत रामायणाचा एक महोत्सव पुण्यामध्ये झाला होता. त्याचं उद्घाटन अटलजींनी केलं होतं आणि पंचेचाळीस मिनिटं रामायणाविषयावर भाषण केलं होतं. त्यातली छोटीशी झलक तुम्हाला सांगतो. आदरणीय अटलजी.
हजारों वर्षों से राम कथा इस देश की हर भाषा में, हर दिशा में, मानव जीवन की हर दशा में, जयों में, पराजयों में, संकट के समय संजीवनी बनकर आनंद के समय उस आनंद को भौतिक धरातल से उठाकर आध्यात्मिकता के चोटी पर पहुंचाने का काम करती आ रही है. भगवान राम पुत्र थे, भाई थे, सखा थे, पिता थे, युवराज थे, अलग अलग कर्तव्य बंधे थे. पुत्र के नाते पिता की आज्ञा का पालन किया और राम वन में चले गए. राम चाहते तो लोकसभा में पुनर्विचार की मांग कर सकते थे, मगर उन्होंने ऐसा नहीं किया. न भीतो मरणादस्मि केवलम दुष्टो यशा. मुझे डर है तो बदनामी से, मुझे मृत्यु का भय नहीं है. ऐसे मर्यादा पुरुषोत्तम राम हमारे जीवन में बस गए. हम सोते बैठते उठते जागते राम का नाम लेते हैं. आपके महाराष्ट्र में कहते राम राम पावणे, तो जन्म में राम, जीवन में राम, मरण में राम. अब तो आया राम और गया राम, अब लिया राम और दिया राम भी है. तो आपके इस नगर में मुझे विचार मंथन करने का सौभाग्य प्राप्त हुआ. धन्यवाद.